नमस्कार. शरीरावरील नको असलेले केस काढण्यासाठी आपण वेगवेगळ्या गोष्टींचा वापर करतो, जसे की चेहऱ्यावरील, हातापायावरील किंवा अंडरआर्म्समधील केस काढायचे असतील तर आपण एखादी क्रीम वापरतो, रेझर वापरतो किंवा वॅक्स करतो. पण वॅक्स केलं तर खूप जास्त त्रास होतो, त्यासोबतच रेझर वापरलं तर त्वचा काळी पडते आणि क्रीमचा देखील एवढा घाण वास येतो आणि खूपच वेळखाऊ काम आहे आणि पैसे देखील खर्च होतात. त्यामुळे आजपासून पार्लरला जायची गरज नाही आणि नको असलेले सर्व केस अगदी एका घरगुती उपायाने निघून जातील. विशेष म्हणजे या उपायाने आपल्याला त्रास होत नाही, त्यासोबतच यामध्ये आपला एकही रुपया खर्च होत नाही, कोणत्याही केमिकलचा आपण उपयोग करणार नाहीत आणि काही दिवसानंतर तर हे नको असलेले केस येणं देखील बंद होतं, त्यांची वाढ कमी होते. असा हा घरगुती पॉवरफुल उपाय आहे, एकदा नक्की करून बघा. पूर्ण रिझल्ट हवा असेल तर शंभर टक्के तुम्हाला video step by step follow करावा लागेल. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग या ठिकाणी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे आपण हंड्रेड पर्सेंट नॅचरल असा उपाय करणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे काकडी. तर बघा इथे मी आता काकडी घेतलेली आहे, याचा छोटासा भाग आपल्याला कट करून अशा प्रकारे खिसून घ्यायचा आहे. अगदी सर्वांच्या स्किनला सूट होईल असा हा उपाय आहे आणि काकडी किंवा इतर अशा आपण वस्तू वापरणार आहोत ज्यामुळे आपली स्किन अजूनच ग्लोईंग होते, त्यासोबतच अगदी मऊ देखील होते. आणि इथे बघा आता मी ही जी काकडीचा खीस आहे तो अशा प्रकारे दाबून यामधील रस काढणार आहे. तुम्ही याला अजून थोडंसं जास्त देखील बनवू शकता, तुम्हाला किती भागावरती याला वापरायचं आहे त्यानुसार कमी जास्त जरी बनवलं तरी चालेल. आता हा रस आपला एक दोन चमचे एवढा इथे तयार झालेला आहे. तर लक्षात ठेवा काय होतं, आपण बऱ्याच वेळा मेजरमेंट थोडंसं कमी जास्त करतो, ते चालेल, पण यामधील एकही वस्तू स्किप करायची नाही. यामधील सर्व लागणाऱ्या वस्तू खूपच महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे नक्की यांना वापरा. आणि इथे आता एक दोन चमचे हा रस आपण एका वाटीमध्ये काढलेला आहे आणि यानंतर आपल्याला इथे लागणार आहे बेसन पीठ. इथे तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता किंवा तांदळाचं पीठ जरी घेतलं तरी चालेल. अगदी छोट्या चमच्याने मी दोन चमचे हे पीठ असं घेतलेलं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता आपल्याला या दोन्ही गोष्टी व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि याला जास्त आपण पातळ किंवा घट्ट बनवणार नाहीत. आणि यामध्ये आपण जसं की पाहिलं नॅचरल गोष्टी आहेत, पण नॅचरल ब्लिचिंग एजंट काही वापरणार आहोत ज्यामुळे केस मुळापासून निघतात, त्यासोबतच आपल्याला अजिबात त्रास होत नाही. आणि बऱ्याच वेळा असे काही कार्यक्रम असतात ज्या ठिकाणी आपल्याला छान तयार होऊन जायचं असतं आणि अचानक पार्लर बंद असतं, तर अशा वेळेस तर तुम्हाला हा उपाय खूप कामी येणार आहे, कुठे जायची गरज नाही. या ठिकाणी आता आपल्याला लागणार आहे खायचा सोडा. तुम्ही इथे इनो देखील वापरू शकता, फक्त बेकिंग पावडर वापरायचं नाही, या गोष्टीची काळजी घ्या. अगदी अर्धा चमचा एवढा मी खायचा सोडा यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे लिंबू, साधारण अर्ध लिंबू एवढा आपण वापरणार आहोत. अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये टाकायचा. लिंबू नक्की वापरा.
लिंबू एक नॅचरल ब्लिचिंग एजंट आहे, त्यामुळे आपली स्किन देखील खूप जास्त ग्लोईंग बनते आणि केस मुळापासून काढण्यासाठी देखील यामध्ये जे रिॲक्शन तयार होणार आहे ते देखील पॉवरफुल होतं. तर यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कोरफड. तुम्ही इथे फ्रेश कोरफड किंवा जे कोरफडीचं जेल असतं ते देखील वापरू शकता, पण माझ्याकडे फ्रेश कोरफड आहे तर याला मी अशा प्रकारे थोडंसं याचं जे जेल आहे ते काढून यामध्ये टाकलेलं आहे. यानंतर आता या सर्व गोष्टी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. याला जास्त पातळ किंवा घट्ट बनवायचं नाही, बघू शकता. त्यानंतर काय, आता व्यवस्थित याला मिक्स करत असताना तुमच्या लक्षात येईल की अगदी यामध्ये पूर्ण बबल्स तयार झालेले आहेत, फेसाळलं गेलेलं आहे हे मिश्रण आणि डबल मिश्रण हे होतं आणि यामध्ये एक रिॲक्शन तयार होतं. तर आता आपल्याला काय करायचं, याला व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे तुळशीचे पानं. आता तुळशीचे पानं टाकण्याचं कारण असं की बऱ्याच जणांची स्किन सेन्सिटिव्ह असते आणि आपल्या सर्वांनाच माहीत आहे तुळशीचे औषधीय भरपूर गुण आहेत. तर त्यातच एक असं की आपली जी स्किन असते त्यावरती बऱ्याच जणांना वॅक्स केल्यानंतर किंवा केस चेहऱ्यावरील हातापायावरील काढल्यानंतर छोटे छोटे पुरळ येतात किंवा त्या ठिकाणी खाज सुटते, एक प्रकारची ॲलर्जी होते बऱ्याच जणांना. तर असं काही होऊ नये यासाठी आपण इथे तुळशीचे पानं वापरायचे आहेत. तुम्ही बघाल याचे कोणतेही साईड इफेक्ट नाहीत. तसं तर घरगुतीच वस्तू आहेत, पण बऱ्याच जणांना या वस्तू देखील सूट होत नाहीत. त्यासाठी इथे तुळशीच्या पानाला असं बारीक करून याचा रस आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. बघू शकता चार पाच थेंब जरी रस टाकला तरी चालेल. जरी तुमची स्किन सेन्सिटिव्ह नसेल तरी तुम्ही तुळशीच्या पानाचा रस नक्की वापरा, कारण की आपल्या स्किनला नरिश करण्याचं काम देखील हे तुळशीच्या रसामुळे होतं. आणि इथे याला टाकून मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता याला कुठे कधी किती वेळ ठेवायचं, कसं वापरायचं ते बघूया. तर बघू शकता जास्त पातळ केलं तर आपल्या त्वचेवरती ते टिकणार नाही, त्यामुळे थोडंसं असं घट्टसरच ठेवायचं आहे. आणि आता हे मिश्रण चला तर आपल्या स्किनवरती लावल्यानंतर याचा कसा फायदा होतो ते बघूयात. बऱ्याच वेळा अंडरआर्म्समध्ये देखील काळेपणा येतो, तर तो काळेपणा घालवण्यासाठी देखील ही पेस्ट आपल्याला खूप कामी येते. आणि चला तर याला चेहऱ्यावरती मी तुम्हाला लावून दाखवते, याचा रिझल्ट देखील बघून तुम्ही चकित व्हाल. तर आता जास्त करून तर अप्पर लिप्सवरती केस असतात किंवा तुमच्या जर फोरहेडवरती असतील तर तिथे देखील तुम्ही याला लावू शकता. आपण याला ॲब्रोपशी लावायचं नाही, फक्त या गोष्टीची काळजी घ्या. त्यानंतर आता बघा अशा प्रकारे बोटावरती घेऊन मी अप्पर लिप्सवरती आणि या भागावरती लावून घेत आहे, कारण की यामुळे फक्त आपले नको असलेले केस निघतात असंच नाही तर आपल्या स्किनला देखील हे ग्लोईंग बनवतं, त्यामुळे पूर्ण चेहऱ्यावरती देखील तुम्ही याला लावू शकता. आता मी याला असं लावून घेतल्यानंतर साधारण आपल्याला याला पाच ते दहा मिनिट असंच लावून ठेवायचं आहे. पाच ते दहा मिनिटानंतर आपण पुढची प्रोसेस करूयात. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. पाच ते दहा मिनिट झालेले आहेत. आता आपल्याला याला असंच काढायचं नाही, तर अशा प्रकारे सर्कल मोशनमध्ये आपण याला चोळून काढणार आहोत. किंवा तुम्ही जर तुमच्या हेअर ग्रोथला बघितलं, त्याचे जे डायरेक्शन आहे हेअर ग्रोथची त्याच्या उलट दिशेने जरी याला चोळलं तरी चालेल, पण सर्कल मोशनमध्ये देखील खूप व्यवस्थित हे केस निघून जातात आणि आपल्याला अगदी कळतही नाही. चोळून घेतल्यानंतर तुम्ही एखाद्या ओल्या कपड्याने किंवा टिश्यू पेपरने अशा प्रकारे पुसू शकता. अगदी तुम्हाला कपड्यावरती टिश्यू पेपरवरतीच लक्षात येईल की खरंच केस निघत आहेत. आणि छोटे छोटे केस असतील तर इन्स्टंट तुम्हाला रिझल्ट मिळतो, पण जर चेहऱ्यावरही खूप जाड असे केस असतील तर हे केस निघायला थोडासा वेळ लागतो, याला तुम्हाला जास्त मिनिट ठेवावं लागेल. आता बघू शकता चेहऱ्यावरील तर अगदी छोटे छोटे केस असतात तर सहज ते निघून जातात. मी तर नेहमी याच पद्धतीने अनवॉन्टेड हेअर काढते, रिमूव्ह करते. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला पार्लरला जायची गरजच पडणार नाही आणि भरपूर पैसे वाचतील आणि विशेष म्हणजे त्रास होणार नाही. आता यानंतर जर तुमच्या हातापायावर केस आहे तर ते कसे थोडेसे जाड असतात, मजबूत असतात म्हणू शकता, रट्ट असे, तर त्यांना काढण्यासाठी ही पेस्ट जी आहे ती आपल्याला अशी दहा ते पंधरा मिनिट पायावरती ठेवायची आहे लावून, आणि त्यानंतर याला आपण चोळून काढणार आहोत. आणि जर खूपच जाड असे दाट केस असतील तर ते निघायला याने थोडा वेळ लागू शकतो किंवा एक दोन वेळा तरी तुम्हाला हे वापरावं लागेल, कारण की एकदा वापरल्यानंतर कुठे कुठे केस राहू शकतात. आणि तुम्हाला जर याची ग्रोथ कमी करायची असेल, केसांची वाढ कमी करायची असेल तर याला तुम्ही लावून बघा महिना दोन महिने, जसं महिन्यातून एक वेळा लावलं तर दोन तीन वेळा जर लावलं तर हळूहळू तुमच्या लक्षात येईल की आपल्या नको असलेल्या केसांची वाढ कमी झालेली आहे आणि अगदी पाच सहा महिन्यानंतर तर ते तिथे केस येणंच बंद होतात. एवढा अमेझिंग रिझल्ट मिळतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता पायावरती मी साधारण पंधरा मिनिट ही पेस्ट लावून ठेवली होती आणि त्यानंतर अशा प्रकारे खूपच छान हे पूर्ण ज्या ठिकाणी पेस्ट लागली होती ते केस निघालेले आहेत. धन्यवाद.